पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरासह तालुक्यात राजरोसपणे अवैध वाळूचा बेफाम चालणाऱ्या ट्रॅक्टरची होणारी धरपकड महसूल आणि पोलिसांची डोकेदुखी ठरत आहे. या क्षेत्रात असलेल्या आणि नवख्या वाळूच्या धंद्यात जोमाने सहभागी झालेल्या यांच्यात खटके उडत असून एकमेकाविरुद्ध तक्रारी करत महसूल आणि पोलिसांचा वरदहस्त नसलेल्यांना पकडण्याचा सपाटाच या यंत्रणेकडून होत असल्याचे पुढे आले आहे. अशीच घटना शुक्रवार 25 एप्रिल रोजी घडली. वाळूचे ट्रॅक्टर आडविणाऱ्या पोलीस हवालदाराच्या अंगावर थेट ट्रॅक्टर घालून त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. यामध्ये या पोलीस हवालदाराच्या दुचाकीचे सुमारे 5,000 रुपयाचे नुकसान झाले. त्यानंतरही या पोलीस हवालदाराने ट्रॅक्टरचा पाठलाग सोडला नाही. त्याच वाळूच्या भरलेल्या ट्रॅक्टरमध्ये बसून रात्रीच्या वेळी हा पोलीस हवालदार परतूर तालुक्यातील पाटोदा येथे पोहोचला. मध्यंतरी वाळूने भरलेल्या या ट्रॅक्टरचे हेडही पाटोदा येथे वाटेत फसले. ते इतराच्या मदतीने या चालकाने काढले. पुढे या ट्रॅक्टरमधून वाळू काढण्यात आली. अशा एकंदरीत घडलेल्या घटनेतील माहिती याप्रमाणे. तालुक्यातील खातगाव येथील खारीच्या ओढ्याजवळ पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी 25 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता सहकारी पोलीस हवालदार विष्णू गरुड सह थांबले असता त्यांना केसरी रंगाचे कुबोटा कंपनीचे एक ट्रॅक्टर रेती भरून नेताना दिसले. ट्रॅक्टर चालकास थांबविण्याचा इशारा करून देखील ते न थांबविता पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी यांच्या अंगावर घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. यात त्यांच्या दुचाकीचे 5,000 रुपयाचे नुकसान झाले. ट्रॅक्टर चालकाने भरधाव वेगात हे ट्रॅक्टर बैलगाडी रस्त्याने पाटोदा येथे दिशेने निघाले. तेव्हा पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी यांनी ट्रॅक्टरचा पाठलाग करून त्या पाठीमागून ट्रॅक्टरमध्ये चढले. ट्रॅक्टर चालक गौरव मोटे आणि पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी हे एकमेकांना ओळखत असल्याने ट्रॅक्टर थांबविण्यास पुन्हा सांगितले, पण चालक भरधाव वेगाने ट्रॅक्टर पुढे चालवितच राहिला. चालकासह इतर 4 जण या ट्रॅक्टरमध्ये होते. पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी सोबत असलेले पोलीस हवालदार विष्णुदास गरड हे याच ट्रॅक्टर थांबविण्याचा प्रयत्न करत होते. उभयतांनी या घटनेचे आपल्या मोबाईलमध्ये चित्रीकरण देखील केले. पुढे ट्रॅक्टर पाटोद्यात आले, नाल्यात फसले, इतरांच्या मदतीने काढले. या घटनेची माहिती वरिष्ठांना देताना घटनास्थळी आलेल्या 4 जणांनी ट्रॅक्टर का पकडले असे म्हणत पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी याची गच्ची धरून खोऱ्याच्या दांड्याने दोन्ही पायावर मारहाण केली. यावेळी इतरही लोक जमा झाले होते. त्यानंतर हे ट्रॅक्टर पळून नेले. तेव्हा पोलीस हवालदार विष्णू गरुड ही घटनास्थळी पोहोचले. हे दोन्ही पोलीस कर्मचारी ड्रेसवर असताना जमावातील कोणीच कसे मदतीला गेले नाही याचे आश्चर्य आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांनी दाखल झाले. खातगाव येथे चालकासह इतर 4 आरोपींनी वाळूची चोरी केली आणि पाटोदा येथे उर्वरित 5 जणांनी शासकीय कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी शिवदास सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 198/2025 विविध 12 प्रकारच्या कलमान्वये 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एका आरोपीस ताब्यात घेतले आहे. उर्वरित आरोपीची नावे याप्रमाणे: गौरव मोटे, धनंजय गुंजकर, जीवन जाधव, प्रल्हाद शेवाळे, भगवान श्रवणे, दिनेश मोटे, पप्पू परभणे, गणेश मोटे, सचिन कानगुले, बाळू पूर्ण नाव माहीत नाही अशा 10 आरोपीवर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे पुढील तपास करत आहेत. सेलूत 28 एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची श्रीमद भागवत कथा. Vineet advocate Kishor Jawalekar, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.